हुशार लोकांची 25 लक्षणे. ही लक्षणे जर तुमच्यात असतील तर समजून जा तुम्ही हुशार, बुद्धिमान आहात. चला तर पटकन पहा तुम्ही हुशार आहात की नाही. जो योग्य वेळेत योग्य निर्णय घेतो, योग्य वेळेत योग्य ते काम करतो, वेळ पाहून योग्य तेच बोलतो, तोच बुद्धिमान आहे. आणि अशी लोकं शब्दांचा उपयोग खूप सांभाळून करतात. हुशार लोकांचं खूप महत्त्वाचं लक्षण म्हणजे ते आपल्याच कामात मग्न असतात. दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं. म्हणजेच दुसऱ्यांच्या निंदा करणे, दुसऱ्याला नावं ठेवणं यात त्यांना काहीच इंटरेस्ट नसतो. जो कठीणातल्या कठीण परिस्थितीवर योग्य मार्ग काढतो तोच खरा हुशार आहे. बुद्धिमान व्यक्ती आपल्या मनातील गोष्टी कधीच दुसऱ्याला सांगत नाही, कारण त्याला माहीत असतं आज जो आपला मित्र आहे तो पुढे जाऊन आपला शत्रू बनू शकतो. हुशार लोक अपयश आल्यावर थोडे निराश तर होतात, पण जास्त खचून न जाता त्या अपयशातून मार्ग काढून यशाकडे वाटचाल करतात. असे लोक सर्वांशी चर्चा मसलत वारंवार करत असतात, कारण त्यांना माहीत असतं इतरांच्या अनुभवातून आपल्यालाही काही शिकायला मिळते. हुशार लोक एखाद्या यशस्वी व्यक्तीच्या यशाबरोबर अपयशी होण्याची कारणे देखील लक्षात घेऊन स्वतःची वाटचाल करतात. अशी लोक आपले एखादे काम नियोजन पूर्ण झाल्यानंतरच लोकांना सांगतात, ना की ते पूर्ण होण्याअगोदरच गावभर सांगत फिरतात. जोपर्यंत ते नियोजन पूर्ण होत नाही तोपर्यंत ते शांतच राहतात, ती गोष्ट मनातच ठेवतात. बुद्धिमान लोक दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टीवर जास्त विश्वास ठेवत नाहीत. ते स्वतः पाहतात, ऐकतात, अनुभवतात आणि मगच विश्वास ठेवतात. एखाद्या व्यक्तीने कितीही येऊन कोणत्याही गोष्टी फुगवून सांगितल्या तर त्यावर हुशार व्यक्ती कधीही विश्वास ठेवत नाहीत. स्वतः एखाद्या गोष्टीबद्दल माहिती संपादन करूनच निर्णय घेतात. हुशार लोक वेळेचा एक न एक मिनिट उपयोगात आणतात. अशी लोक वेळ आहे तोपर्यंतच महत्त्वाची कामं करून घेतात, कारण बुद्धिमान लोकांना माहीत असतं वेळ हीच आहे जी की सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हुशार लोक आळस किंवा टाळाटाळ करणे यांना आपला शत्रू मानतात. हुशार लोक कधीही कोणाच्या चुकीवर जास्त लक्ष देत नाहीत, कारण त्यांचं असं मत असतं की चुका सर्वांच्याच हातून होतात, म्हणून समोरच्याच्या चुकांना लगेच ते माफ करतात. अशी लोक म्हणतात की जगातील सर्वच व्यक्ती एकसारख्या नाहीत, सर्वांचे स्वभाव वेगवेगळे असतात, म्हणून समोरचा जसा आहे तसा ते स्वीकारतात.
हुशार लोक एखादं यश मिळालं तर त्याचा जास्त बाऊ करत नाहीत, तर ते यश पुढे कसे वाढवावे याचे नियोजन करायला सुरुवात करतात. बुद्धिमान लोक आपल्या मनातील काम नियोजनानुसार चालत नसेल तर दुसऱ्याला त्रास किंवा दोष देत नाहीत, तर स्वतःच्या नियोजनात सुधारणा करतात आणि कष्ट करण्याचे प्रमाण वाढवतात. मूर्ख लोक स्वतःच्या चुकीचे खापर दुसऱ्याच्या माथ्यावर फोडतात, तर हुशार लोक स्वतःची चुकी कबूल करतात आणि ती चूक दुरुस्त करण्याचा देखील प्रयत्न करतात. बुद्धिमान लोक स्वतःशी चर्चा करतात. अशी लोक चिंतन करतात. अशी लोक एखादी कठीण समस्या आली तर ती कशी सोडवावी यासाठी स्वतःशीच बोलतात आणि त्या गोष्टीवर लगेच उत्तर शोधतात. हुशार लोक असं कोणतंही वचन देत नाहीत की जे ते पूर्ण करू शकत नाहीत. अशी लोक भविष्याचा विचार वर्तमान काळातच करून पुढील वाटचाल सुरू करतात. बुद्धिमान लोक समोरच्याला बोलण्या अगोदर खूप विचार करूनच बोलतात, कारण याचे काय परिणाम होतील याचा ते विचार अगोदरच करतात. हुशार लोकही मोठमोठ्या लोकांच्या संपर्कात राहतात. अशी लोक नेहमी त्यांचे ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करतात, नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतात. हुशार लोक नेहमी आपलं काम स्वतःच करतात, त्यांना आपलं काम दुसऱ्यांनी केलेलं आवडत नाही. त्याचबरोबर अशी लोक एकटं राहायला पसंत करतात. एकांताच्या वेळी ते वाचणे, लिहिणे, चिंतन करणे अशा गोष्टींना जास्त महत्त्व देतात, म्हणून त्यांची विचार करण्याची मर्यादा खूप असते. बुद्धिमान व्यक्ती आपल्या आत्मविश्वासाला कधीही अहंकारामध्ये बदलू देत नाही. अशी लोक कितीही यश आले तरी स्वतःला नम्रच ठेवतात. हुशार लोक स्वार्थी नसतात. ते स्वार्थासाठी कोणतंही नातं, मैत्री करत नाहीत. ते कधीही दुसऱ्याची फसवणूक करत नाहीत. हुशार लोकांमध्ये हे सर्व गुण असतात, म्हणून अशी लोक कमी फसवणुकीचे शिकार होतात, म्हणूनच ते यशस्वी होत असतात. हे गुण जर तुमच्यात असतील तर समजून जा तुम्ही हुशार, बुद्धिमान व्यक्ती आहात आणि तुम्ही आयुष्यात यशस्वी नक्की होणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं. Thank you.